अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, मी प्रियंका तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत करते भक्तीची शक्ती या यूट्यूब चॅनलवर. स्वामींचरणी मी प्रार्थना करते की सर्वांच्या मनातील सदिच्छा म्हणजेच चांगल्या इच्छा लवकरात लवकर पूर्ण होत ही मी स्वामींचरणी आणि गुरुदेवचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आजचा व्हिडिओचा खूप खूप महत्त्वाचा टॉपिक घेऊन आलेले आहे. तर माझ्या आधीच्या पण व्हिडिओला तुम्ही खूप खूप सुंदर प्रतिसाद देत आहात. आजच्याही व्हिडिओला असाच प्रतिसाद द्या. व्हिडिओला एक लाईक अवश्य करा. माझे ह्या चॅनलवरील येणारे व्हिडिओ तुम्हाला पाहण्यासाठी कोणताही व्हिडिओ स्किप न होता पाहू शकता. चला तर मग मी आज घेऊन आले आहे पहाटे 3 ते 4 दरम्यान जाग येण्याचे रहस्य. ती अशी अलौकिक गोष्ट आहे, ती प्रत्येकालाच होते, प्रत्येकालाच जाग येते असे नाही. ही फक्त संकेत ना त्यांना देवी चमत्कारानेच मिळतात बरं का. म्हणजे ज्याच्या मनातील कुठल्या तरी कोपऱ्यात एक दैवी शक्ती असते. म्हणजे काय, आपण आपल्या देवाकडे जवळीक जाण्याचा जो प्रवास असतो ना, तो ह्या 3 ते 4 दरम्यान असतो. ह्या 3 ते 4 दरम्यान ज्यांना जाग येते ना पहाटेची, त्यांनी ना अवश्य ह्या 3 ते 4 दरम्यान जाग आल्यावर तसंच अंथरुणावर लोळत पडायचं नाही. सगळ्यात महत्त्वाचं, उठून बसून भले त्या जागेवर बसू शकता किंवा थोडंसं चालून फिरून येऊन पुन्हा त्या जागेवर येऊन बसू शकता. त्या जागेवर येऊन बसून आपल्याला आपले जे कोणतीही आपल्या मनात ज्या देवाला आपण मानतो, जसं की आता प्रत्येकाचं श्रद्धास्थान देवस्थान मनातील ना वेगवेगळं असतं. आता आपल्या इथे हिंदू धर्म संस्कृतीमध्ये बरेच देव आहेत. तर गणपती कुणाचं जास्त श्रद्धा असलेले देवस्थान आहे, कोणाचं स्वामी समर्थ आहेत, कोणाचे साईबाबा आहेत, कोणाची माता लक्ष्मी आहे, कोणाचे सिद्धनाथ महाराज आहेत, कोणाचे ज्योतिबा आहेत, कोणाचे गजानन महाराज आहेत, कोण श्रीकृष्णाला मानतं, कोण विठ्ठलाला मानतं. जे कोणतेही देव असो, देवाने अनेक वेगवेगळी रूपे घेतलेली आहेत. तो फक्त मनात भाव आपल्या असायला हवा. तुम्ही जे कोणत्याही देवाला मानत असाल त्या देवाला त्यावेळी मनापासून प्रार्थना करायची. म्हणजे जे काही तुमच्यातील मनातील इच्छा वगैरे असतात त्यावेळी सांगितल्या, बोललात, त्यांचं नामस्मरण केलं तर तो एक असा क्षण असतो 3 ते 4 दरम्यानचा.
आपण लगेच कनेक्ट होऊ शकतो देवाशी आणि आपल्या मनातील ना त्या इच्छा ज्या आहेत ना लवकरात लवकर पूर्ण होऊ शकतात. तो एक संकेतच असतो देवाचाही. तुम्हाला माहिती आहे, प्रत्येकजण असं अचानकच होत नसतो कुठल्याही देवाचा भक्ती भावाने श्रद्धेने. देवाची सुद्धा इच्छा असावी लागते की ती त्या भक्ताने मलाही मानलं पाहिजे, त्या भक्ताने माझंही नामस्मरण केलं पाहिजे. कसं आहे, त्या देवाचीही इच्छा व्हायला हवी. म्हणजे त्या देवाची इच्छा झाल्यावरच तुम्हाला असं पहाटेची जाग येणार. आणि समजा जाग आलीच तर तुम्ही नक्कीच नक्कीच ही गोष्ट करून पहा. पण ना बरेच लोक काय करतात, पहाटेची जाग येते आणि त्यावेळी ना ते जागेवरच असतात, डोळे थोडे उघडल्यासारखे करतात आणि मोबाईल बघत बसतात. तर तसा कुठेही फालतू वेळ न घालवता आपल्या देवाचे नामस्मरण करा. आपल्या जे श्रद्धास्थान आहे ना त्या देवाचे नामस्मरण करा. बरं, आपण देवाकडे काहीतरी मागायचंच म्हणून नामस्मरण केलं पाहिजे का? देवाला माहिती असतं आपल्या भक्ताला काय हवं काय नको, तो ते देतच असतो. आपल्याला इच्छित फळ हे मिळतच असतं. जसे की सेवा केली की मेवा हा मिळतोच, स्वामींनी तर सांगितलेलंच आहे. त्याच प्रकारे तुम्ही कुठल्याही देवाचं नामस्मरण करा पहाटे 3 ते 4 दरम्यान जागा आल्यावर. ह्याचं रहस्य फक्त हेच आहे की देवसुद्धा तुम्हाला निवडतो की उठ रे बाबा आणि तू नामस्मरण कर. नामस्मरण केलं म्हणजे मी सुद्धा तुला लवकर भेट देणार आहे, लवकर तुझ्या मनातील इच्छा पूर्ण होणार आहे. तर रहस्य हेच आहे की देवाला सुद्धा आपली आपुलकी आहे आणि आपल्याला सुद्धा तितकीच आपुलकी देवाची झाली पाहिजे. बरं, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? छान वाटला असेलच आणि नक्की तुम्ही करून पहा, खरंच तुम्हाला लाभ मिळणार आहे. आणि तुम्हाला का जाग येते हे तुम्हाला आता समजलंच असेल. तर व्हिडिओला एक लाईक करा, कमेंट बॉक्समध्ये जाता जाता श्री स्वामी समर्थ किंवा हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे हा षडाक्षरी मंत्र लिहायला अजिबात विसरू नका. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी लवकरात लवकर पूर्ण करो.